नमस्कार, मी रंजना सानप, मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मला वाचन, लेखन व बागकामाची आवड आहे. कधीकधी मी चित्रही रेखाटते. चित्र भरताना जशी वेगवेगळे रंग भरते तशीच फुलातही रमते. शब्दांशी खेळायलाही मला खूप आवडतं. मी आता माझी एक स्वलिखित रचना सादर करीत आहे. रचनेचं नाव आहे पान उलटताना. 2023 संपतं आहे आणि 2024 सुरू होतं आहे, पण आयुष्यातलं आपलं एक पान पुढं जात आहे या आशयावर आधारित ही रचना आहे, पान उलटताना. सरले काय आणि उरले काय हिशोब सांगा कोणी मांडावा. सरले काय आणि उरले काय हिशोब सांगा कोणी मांडावा. काहीही असो वेचित क्षण, काहीही असो वेचित क्षण, हास्याचा बांध अलगद सांडावा. काहीही असो वेचित क्षण, हास्याचा बांध अलगद सांडावा. छोटा मोठा भेद माणसातला सांगा करत बसतो कोण. छोटा मोठा भेद माणसातला सांगा करत बसतो कोण. जिद्द ठेवूनी पेटव रान, जिद्द ठेवूनी पेटव रान, टिपत राहतील नयन दोन. जिद्द ठेवूनी पेटव रान, टिपत राहतील नयन दोन. भरोसा क्षणाचा कोण करेल, भरोसा क्षणाचा कोण करेल, झुरत बसणारा नाहक मरेल. भरोसा क्षणाचा कोण करेल, झुरत बसणारा नाहक मरेल. रंग भरणारा कलाकार ठरेल, रंग भरणारा कलाकार ठरेल, मग वेदना मनीची सांग कुठे उरेल, मग वेदना मनीची सांग कुठे उरेल. नुसतीच संकल्प बांधणी काय सांग कामाची, नुसतीच संकल्प बांधणी काय सांग कामाची. घाम जिरव भुईत जरा, तेव्हाच किंमत कळेल तुला दामाची. घाम जिरव भुईत जरा, तेव्हाच किंमत कळेल तुला दामाची. भेटत असतील तुला काही हृदयाशी नाते जोडणारे, भेटत असतील तुला काही हृदयाशी नाते जोडणारे, आणि तुला खचवण्यासाठी काही जण मनसुबे रचून नारळ फोडणारे. आणि तुला खचवण्यासाठी काही जण मनसुबे रचून नारळ फोडणारे. काही येवो झेलत जा, काही येवो झेलत जा, जीवन संघर्ष पेलत राहा. काही येवो झेलत जा, जीवन संघर्ष पेलत राहा. मन गाभारा सुगंधित करून पहा, मन गाभारा सुगंधित करून पहा, झऱ्यासारखा मात्र निर्मळ वाहा, झऱ्यासारखा मात्र निर्मळ वाहा. धन्यवाद.